सध्या सर्वत्र गणेशोत्सवाचा माहोल दिसतोय, सर्वत्र प्रसन्न आणि आनंददायी वातावरण आहे. त्यामुळेच आज मी आली आहे ठाण्यात. ठाण्यातल्या अशा एका मंडळाला आज आपण भेट देणार आहोत जिथे पर्यावरणपूरक बाप्पा तर असतोच, पण पर्यावरणपूरक देखावा सुद्धा सादर करण्यात येतो. आता मी उभी आहे कोलबाडचा राजा मित्रमंडळ येथे, ते ठाण्यातीलच आहे. या मंडळाने यंदा 300 किलो मण्यांचा वापर करत बाप्पासाठी भव्य दिव्य असा सुंदर महल उभा केलाय. तर पाहूयात की हा देखावा नेमका कसा आहे. आता आपण फायनली कोलबाड मित्रमंडळ इथे आलेलो आहोत. माझ्यासोबत या मित्रमंडळाचे सल्लागार आहेत. नमस्कार सर, तुमचं mymahanagar manini आणि माय महानगर लाईव्ह इथे खूप खूप स्वागत आहे. आपलं नाव?
धन्यवाद. पहिला महानगर यांचं मी धन्यवाद देतोय. माझं नाव आहे राजू मोरे, मी मंडळाचा सल्लागार आहे. आमचं यावर्षी मंडळाचे 43वं वर्ष आहे आणि आम्ही दरवर्षी दरवर्षी आम्ही एक पर्यावरणपूरक असा देखावा सादर करतो आणि दरवर्षी आम्हाला पर्यावरण पुरस्कारचं भान ठेवूनच आम्ही देखावा सादर करतो, जेणेकरून पर्यावरणाला कुठला धोका पोचू नये. तर ह्या वर्षी आपण जे आपल्या प्राचीन काळात जे मणी मोती वापरत होते, तर त्या मणी मोतींचा फक्त वापर करत होते आपल्या प्राचीन काळापासून. तर त्यांचा आमच्या एक लक्षात आलं का त्याच्यापासून आपण एक सुरेख असा देखावा निर्माण करू शकतो. तर मंडळातल्या म्हणजे सभासदांच्या डोक्यात आलं तर ही कल्पना, तर आम्ही ती अंमलात पण आणलेली आहे. त्यासाठी आम्हाला 300 किलो संपूर्ण म्हणजे 6 याच्यामध्ये साईजमध्ये 6 साईजमध्ये आम्हाला आणि 6 कलरमध्ये असे आम्ही ते मणींचा वापर केलेला आहे. तर आम्हाला 300 किलो पूर्ण मणी लागले आणि त्याच्यासाठी पूर्ण जवळजवळ 1,20,000पर्यंत मणी आम्हाला या देखाव्यासाठी लागलेले आहेत. आणि हे मणी आम्ही जे भिवंडीमधून त्या फॅक्टरीमधून आणलेले आहेत. आता त्या फॅक्टरीमधल्या त्या ह्यांनी सांगितलं की हे रिप्रोसेस करून ते परत अंमलात आणणार आहेत. म्हणजे आम्ही म्हणजे पर्यावरणाला कुठला धोका लागू होऊ नये म्हणून आम्ही ते परत ते त्यांना फॅक्टरीत देणार आहेत आणि ते पूर्ण रिप्रोसेस करून रिसायकल करून ते पूर्ण परत हे करणार आहेत.
साधारण किती वेळ गेला म्हणजे हे पूर्ण डेकोरेशन तयार करण्यासाठी?
हा देखावा म्हणजे प्रथम म्हणजे मी सांगतो, मला सांगायला आनंद पण वाटतोय का हे देखावा हा पूर्ण आम्ही कमर्शियल असं करत नाही. इथले स्थानिक महिला, मुलं आणि मंडळातले सभासद आणि मंडळातल्याच सभासदांनी हा देखावा पूर्ण म्हणजे स्ट्रक्चर त्यांनीच केलेला आहे. आम्ही असं कमर्शियल असं कोणी हे केलेलं नाही. आम्हाला पूर्ण एक महिना लागला आम्हाला हा पूर्ण देखावा करण्यासाठी. कारण आम्हाला पहिलं कसं आहे, हे मणी चिटकत नव्हते, कारण ते गोल आहेत. ते गोल असल्यामुळे ते मणी चिटकत नव्हते. आम्हाला खूप त्रास झाला, पण आम्ही ते जिद्द सोडली नाही. आमच्या इथल्या मुलांनी पण जिद्द सोडलेली नाही आणि हा पूर्ण देखावा आम्ही एक एक मणी असे चिटकवून आम्ही तो पूर्ण सादर केलेला आहे.
कोलबाड मित्र मंडळाचं वैशिष्ट्य असतं की पर्यावरणपूरकच देखावा सादर होतो, पण बाप्पाची मूर्ती सुद्धा तुमच्याकडे शाडूच्या मातीचीच आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही पहिल्यापासून तेच ठेवलं आहे, पर्यावरणाला कुठला धोका पोचू नये म्हणून आम्ही शाडू मातीची आमची मूर्ती पण 3.75 फुटाची आहे आणि ती शाडू मातीची आहे आणि त्यांचा कलर पण वॉटर कलर आहे, जेणेकरून आपल्याला कुठलाच पर्यावरणाला धोका पोचू नये. कारण हे कॉन्क्रिटीकरणामुळे आता पूर्ण आपल्या देशावरती संकट आलेलं आहे याचं, म्हणून आम्ही त्याचा भान ठेवून आम्ही सगळं हे उत्सव साजरा करतो. आम्ही
माय महानगर मानिनीच्या माध्यमातून तुम्ही लोकांना काय संदेश द्याल की याबद्दल पर्यावरणपूरक बाप्पाची मूर्ती आणि सजावट सुद्धा तशीच असावी, तुम्ही काय सांगाल?
मी एकच त्यांना आव्हान करीन का ह्या मोठमोठ्या मूर्त्या ज्या आहेत प्लास्टर ऑफ पॅरिसच्या, तेवढं न करता, कारण आपल्याला कसं आहे, बाप्पांनी काय शिकवलं आहे का कोणाला कुठली इजा न देता करायचं आहे. बाप्पाची मूर्ती मोठी असली म्हणून काय आपण मोठं मंडळ झालेलं नाही आहे. बरं, छोटी मूर्ती ठेवा, शक्यतो POP टाळा. म्हणजे POP तर आता राज्य सरकारने तर हे बंधनच घालणार आहेत POPवरती, मग ते POP न करता आपण साजरा करू शकतो गणपती उत्सव. तर प्रत्येक मंडळाने तो विचार करावा.
तर आत्ताच आपण पाहिलं की बाप्पासाठी कोलबाड मित्र मंडळाने मण्यांपासून अगदी 300 किलो मण्यांचा वापर करत एकदम छान असं महल उभं केलंय. त्यामुळे तुम्ही सुद्धा पाहत राहा आणि या मंडळाला नक्की भेट द्या आणि तोपर्यंत बोलत राहा गणपती बाप्पा
बाप्पा मंगल मूर्ती कोलबाडच्या राजाचा विजय असो, उंदीर मामा की जय, गणपती बाप्पा.
मोरया.